अरे बघ ना, ग्लास बघतील ते स्टीलचे ग्लास.
ग्लास काय आता काय आमच्या पोरींकडे नाही आहेत काचेचे ग्लास, मग काय आम्ही पिऊ शकतो याच्यामध्ये.
हो ना, आम्ही गरीब लोक ग्लास.
बरं, सगळ्यांना व्हेरी व्हेरी गुड इव्हनिंग. ही माझी फ्रेंड आहे अंजली आणि ही माझी फ्रेंड आहे किरण आणि आम्ही ऑलमोस्ट चौदा वर्षानंतर आता भेटलेलो आहोत.
हम्म.
एटीडीला एटीडीला आपण दोन हजार दहा ना ग, दोन हजार दहा
College friends. दहा दहा
हो दहा.
दो दोन हजार नऊ दहा ग बाई,
नऊ दहा
नऊ
अकरा नाही,
नऊ दहा नाही नऊ दहा.
दहा.
दोन हजार नऊ दहाची आमची बॅच होती. एटीडीला आम्ही सोबत होतो आणि त्यावेळेस खूप वेगळे दिवस होते. आत्ताच्या सारखं एवढं फास्ट त्यावेळेस नव्हतं, पण छान होतं. आमची फ्रेंडशिप छान होती. आमच्यासोबत येणं जाणं, प्रोजेक्ट
एकदम घरचे विश्वास, एकदम विश्वास आणि प्रोजेक्ट.
प्रोजेक्ट करायला सोबत इकडं तिकडं तिकडं. तू जास्त नाही बदलली पण किरण,
नाही का?
अरे मध्ये बघितलं असतं ना, एवढं भयानक सुधारली होती ती.
आता
इथे कॉलेजला आली तेव्हा,
हा.
जाड झाली होती.
माझं माझं लग्न झालं तेव्हा ही जाड होऊन गेली आणि मी इकडे येऊन माझ्या हाल चालू आहे.
नाही, मी पुण्या
तू तुला तरी पण असं वाटलं, कारण तू किती बारीक होती अगो, किती बारीक होती, झिरो एकदम मायनस झिरो.
आता ना पाणी इथं प्रॉब्लेम आहे पहिली गोष्ट. आम्ही नाही जात रनिंगला.
नाही पण पण नाही पण नंतर जाड होतच मग. मी पण माझी तब्येत पण बारीकच होती ना.
जाड होता. आता वय झाली.
मग आता आता किती दिवस तरुण राहायचं.
आता काय आपण.
नाही, पण जे काही झालं ते उलट चांगलं झालं माहिती का.
नाही तरी.
पण मी हिला म्हटलं तू काही पण कर, तू नाही आली ना म्हटलं मी तर जाणारच आहे. पण मी हा विचार करत होती, अं, म्हटलं मला हा वेळ नाहीये म्हणून हे कर, पण मला माहित होतं कारण पोलीस भरती तर चालू आहे म्हटलं तर वेळ असणारच नाहीये.
हम्म.
आम्ही कोल्ड्रिंक पितोय बरं. सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे म्हणते हसू हसू गप्पा मारायला लागल्या.
माझा माझा आणि तुझा.
म्हणते हसू हसू गप्पा मारायला लागल्या, स्नॅक्स पण खायला लागला, दारू पित काय.
आम्ही खूप आम्ही खूप सभ्य पोरी आहेत.
नाही तर पप्पा मम्मी पप्पा बघून घेतलं सांगतील हे काय.
हे काय कार्यक्रम केला कार्टूननी, माझ्या आधी खांदा घेऊन ये तिकडे आता.
हो ना.
नाही, आपण एवढं हसू हसू बोलतोय ना, खुशी आहे, तर लोकांना वाटत ना दारूच प्यायला लागलं मग.
नाही, पण जे काय होतंय ना मस्त हॅपी आहे मी. तर विचार केला म्हटलं किरण आता विठ्ठल मंदिराजवळ तर पोचले म्हटलं, आता हे तिकडच्या साईडला का गेले तर माझी हालत नाही म्हटलं, तू जाशील बरं थांबेल कोपऱ्यात, म्हटलं पाच मिनिटं वेट करू दे.
हा ना.